वादग्रस्त पोलीस अधिकारी रणजित कासले विरोधामध्ये ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. फेसबुक पोस्टमध्ये बीडमधील एका व्यक्तीचं नाव घेऊन जातीवाचक शिवीगाळ केल्यामुळे गुन्ह्याची नोंद. पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांची माहिती. सिंधुदुर्ग जिल्ह्याची अवस्था बीडपेक्षा भयानक. 2023मध्ये झालेल्या प्रकाश विडवलकर हत्या प्रकरणातील आरोपींना अटक झाल्यानंतर वैभव नाईकांची प्रतिक्रिया. एनआय कोठडीमध्ये तहव्वूर राणाला वाटते फाशीची भीती. वकिलांकडून भारतीय कायद्यांबाबत माहिती गोळा करतोय राणा, सूत्रांची माहिती. कोर्टाच्या आदेशामुळे नियुक्त दोन वकिलांकडून राणाने घेतली आरोपांची माहिती. एनआयकडनं मुंबई दहशतवादी हल्ल्याचा सूत्रधार तहव्वूर राणाची दररोज 8 ते 10 तास चौकशी. लवकरात लवकर हल्ल्याची माहिती मिळावी यासाठी कसून चौकशी सुरू. तहव्वूर राणानं 26/11 सारख्या दहशतवादी हल्ल्यासाठी दिल्लीतही लक्ष्य केलं होतं. दिल्ली न्यायालयामध्ये सादर केलेल्या पुराव्यांवरून माहिती समोर. बीडमधील बांगलादेशाच्या बनावट जन्म प्रमाणपत्र प्रकरणी किरीट सोमय्या आज तक्रार दाखल करणार. मुंबईमध्ये वॉटर टँकर असोसिएशनचा संप अखेर मागे. यापुढे कारवाई होणार नसल्याचा पालिकेचा शब्द. मुंबई आयुक्तांसोबत झालेल्या बैठकीनंतर टँकरच्या संपावर तोडगा. पाणी टंचाई विरोधामध्ये बीएमसी कार्यालयावर ठाकरेंच्या शिवसेनेचा हंडा मोर्चा. पाणी टंचाई, गढूळ पाणी पुरवठ्यावर आदित्य ठाकरे आक्रमक. नागरिकांच्या हरकतीमुळे प्रभादेवी पुलाचं पाडकाम लांबणीवर. पुलावरील वाहतुकीबाबत 4 दिवसांमध्ये निर्णय होणार आणि पर्यायी वाहतूक मार्गामध्ये बदल करत पूल बंद करण्याचा निर्णय घेतला जाणार. मुंबई मेट्रो 2Bच्या मार्गावर लवकरच प्रवासी सेवा सुरू होणार. चेंबूर डायमंड गार्डन ते मंडाले मानखुर्द स्थानकादरम्यान उद्या ट्रायल रन घेतली जाईल.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.